लाडपागे समितीने केलेल्या शिफारशीप्रमाणे व उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद संभाजीनगर खंडपीठाने दिलेल्या आदेशानुसार अनुसूचित जाती प्रवर्गातील सफाई कामगारांच्या वारसांना रिक्त पदांवर तात्काळ नियुक्ती आदेश द्यावेत, अशी मागणी अंमळनेर येथील अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेससह इतर कामगार संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली असून अंमळनेर नगर परिषदेचे मुख्य अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात आले. नगर परिषदेतील अनुसूचित जाती प्रवर्गातील सेवानिवृत्त व मयत झालेल्या सफाई कामगारांच्या वारसांना त्यांच्या रिक्त जागी नेमणूक देण्यासंदर्भात शासनाने नियुक्त केलेल्या लाडपागे समितीने शिफारशी केल्या होत्या. या शिफारशीप्रमाणे अनुसूचित जातीतील सफाई कामगारांच्या वारसांना त्यांच्या रिक्त जागी नेमणूक दिली जात होती. मात्र उच्च न्यायालयांच्या औरंगाबाद संभाजीनगर खंडपीठात श्री कैलासराव कुवर व इतर यांनी दाखल केलेल्या रीट याचिकेचा संदर्भ देऊन शासनाने अनुसूचित जाती प्रवर्गातील इतर जाती घटकांना वारसा हक्कप्रमाणे नियुक्ती घेता येणार नाही असे परिपत्रक काढले होते. हा अन्याय असल्याची भावना सफाई कामगार व त्यांच्या वारसांमध्ये निर्माण झाली होती. या याचिकेत त्रयस्थ पक्ष म्हणून अंमळनेर येथीलच रघुनाथ रामभाऊ मोरे यांनी शासन आदेश विरोधात उच्च न्यायालयात अर्ज दाखल केला होता. या याचिकेचा नुकताच निकाल लागला असून अनुसूचित जातीच्या सर्व सेवानिवृत्त व मयत सफाई कामगारांच्या वारसांना त्यांच्या रिक्त जागी नेमणूक देण्यात यावी असे आदेश झाले आहेत. या आदेशानुसार अंमळनेर नगर परिषदेतील सेवानिवृत्त झालेल्या सफाई कामगारांचे वारस असलेल्या श्रीमती शीला जगदीश लोट व इतर 9 वारसांची तात्काळ नियुक्ती करावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.